आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज झालेल्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार रवी राणा यांच्या भेटीमध्ये अमरावती जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा आणि लोकसभा निवडणुकीबद्दल चर्चा झाल्याचे रवी राणा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले व त्यांना नवनीत राणा हे कोणत्या चिन्हाकडून निवडणूक लढतील अशा संदर्भात विचारणा केली असता त्यांनी हा निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचा आहे, ते म्हणतील त्या त्या चिन्हावर आम्ही लढू असं ठाम मत राणा दाम्पत्यांचं आहे. व त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना नवनीत राणा यांची उमेदवारी जाहीर होण्याआधीच मेळघाटामध्ये प्रचार सुरू झालेला आहे. जवळपास 130 गावांमध्ये नवनीत राणा यांचे प्रचाररथ फिरत आहेत. नवनीत राणांनी 3 लाख महिलांशी संवाद साधलेला आहे व घराघरात नवनीत राणा आहेत असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. नवनीत राणा ह्या नक्कीच येणारी लोकसभा निवडणूक जिंकतील अशी आश्वासात्मक भूमिका रवी राणा यांच्या तोंडून ऐकायला मिळाली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून नवनीत राणांनाच उमेदवारी मिळणार का की आणखी कोणता नवीन चेहरा पुढे येणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
काय नेमकी चर्चा झाली आणि कधीपर्यंत जागेचा तिढा जो आहे, अमरावती जागेचा तिढा कधीपर्यंत सुटणार आहे?
हे असं आहे, राजकीय कुठल्याही विषयावरती चर्चा झाली नाही. अनेक अमरावती जिल्ह्यामधले जे विषय आहे, त्याचे पालकमंत्री म्हणून ते वेळात वेळ काढून आज इथे अनेक भूमिपूजन लोकार्पणासाठी आलेले आहे. काही अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावतीचं महिलांचं स्त्री रुग्णालय 200 बेडचं जे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना तयार झालं, MIDCचं ऑफिस आहे जे तयार झालं, अनेक जे आता या ठिकाणी लोकार्पण भूमिपूजन बाकी आहे. येणाऱ्या आचारसंहिता लागायच्या आधी लवकरात लवकर पालकमंत्री महोदयांनी ते करावं अशी मी त्यांना विनंती केली. काही कामाची त्यांना माहिती दिली, काही डेप्युटीच्या निधीबद्दलसुद्धा चर्चा झाली. राजकीय कुठलीही चर्चा झाली नाही. आणि मी आधी सांगितलं, खासदार नवनीत राणा यांचा निर्णय देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे निर्णय घेतील, त्यात काही हे नाही आहे. आणि शेवटी विकासाच्या संदर्भात पालकमंत्र्यासोबत भेटावं लागते, चर्चा करावं लागते. जिल्ह्याचा विकास ही प्राथमिकता आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊनच आपण पुढे काम करतो, त्याच विचाराने काम करणार.
हो, एक चर्चा तर अशी होत आहे की मागणी करण्यात आलेली आहे.
राष्ट्रवादी सोबत राहील आमच्या, चिंता करू नका.
हे पण घड्याळावर लढणार आहोत का?
मी तुम्हाला सांगितलं, NDAमध्ये सगळे घटक आहे, राष्ट्रवादी आहे, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, RPIचे आठवले गट आहे, रिपाईचे आपले कवाळे साहेब आहे, सगळे लोक आम्ही NDAमध्ये आहे आणि NDAमध्ये सोबत राहून या ठिकाणी खऱ्या अर्थानं खासदार नवनीत राणा निवडून येऊ.
पाना, घड्याळ की कमळ, कशावर आपण निवडणूक लढणार?
आता स्वाभिमान आणि कमळ भाजप याचा निर्णय देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री मोदीजी, अमित शहाजी आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब निर्णय घेतील.
कधीपर्यंत निर्णय होईल?
होईल ना.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.